संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं शाहू चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज वेताळमाळ तालीम मंडळानं दिलबहार संघावर टाय ब्रेकरमध्ये 2-0 गोलनं मात केली. तत्पूर्वी झालेल्या सामन्यात खंडोबा संघानं बीजीएम संघावर 4-0 असा एकतर्फी विजय मिळवला. आजच्या सामन्यात पराभूत झालेल्या बलाढ्य दिलबहार आणि बीजीएम स्पोर्ट्स हे संघ स्पर्धेतून आऊट झाले. संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज बलाढ्य दिलबहार तालीम मंडळ आणि वेताळमाळ तालीम संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघांकडून आक्रमक चढाया झाल्या. वेताळमाळकडून सामन्याच्या तिसऱ्या मिनिटाला प्रथमेश पाटीलनं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी दिलबहारकडून आक्रमक चढाया झाल्या. सामन्याच्या 18व्या मिनिटाला दिलबहारला पेनल्टी स्ट्रोक मिळाला. त्याचा लाभ उठवत सनी सनगरनं गोल नोंदवत संघाला 1-1 अशा बरोबरीत आणून ठेवलं. पूर्वार्ध 1-1 असा बरोबरीत राहिला. उत्तरार्धात गोल करण्याच्या इराद्यानं मैदानात उतरलेल्या दोन्ही संघातील आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी प्रयत्नांची शिकस्त केली, पण त्यांच्या अनेक गोल संधी वाया गेल्या. अखेर हा सामना 1-1 असा बरोबरीत सुटला. त्यामुळं सामना टाय ब्रेकरवर गेला. त्यामध्ये वेताळमाळकडून प्रणव कणसे, संदीप पवार यांनी गोलची नोंद केली, तर दिलबहारच्या खेळाडूंनी मारलेले फटके वेताळमाळच्या गोलरक्षकानं रोखल्यानं त्यांना 2-0 असा पराभवाचा सामना करावा लागला. परिणामी दिलबहार संघ स्पर्धेतून बाहेर फेकला गेला. तत्पूर्वी खंडोबा तालीम मंडळ अ आणि बीजीएम स्पोर्ट्स संघात सामना झाला. सामन्याच्या 31व्या मिनिटाला खंडोबाच्या केवल कांबळे तर सामन्याच्या 45, 66 आणि 68व्या मिनिटाला कुणाल दळवीनं गोलची नोंद करत हा सामना एकतर्फी जिंकला. खंडोबाकडून प्रथमेश बाटे, प्रभू पवार, आदित्य लायकर, विशाल तिगा तर बीजीएमकडून अभिजित काटकर, सुशील पाटील, हर्षल चौगुले, निखिल ठाकरे, वैभव राऊत यांनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन घडवलं.